आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तारी साहेब असं आहे की राज्यभर तुम्ही पाहिलं असेल की मराठा आणि ओबीसी एक आरक्षणाचा वाद त्या ठिकाणी निर्माण करण्याचं काम, कुठेतरी पेटवण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे. खऱ्या अर्थाने या मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या पाठीमागे कोण आहे? मराठा आणि ओबीसी आरक्षणामध्ये एक वाद निर्माण करून समाजामध्ये मराठा आणि ओबीसी या दोन वर्गांच्या मध्ये एक तेढ निर्माण करण्याचं काम कोण करताय, यासाठी मला असं वाटतं की त्या ठिकाणी संशयास्पद अशी एक भूमिका मला या सरकारच्या बाबतीमध्ये वाटते, खऱ्या अर्थाने जर पाहायला गेलं तर. कारण सरकारची जी भूमिका मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये असते तशीच एक भूमिका सरकारची ओबीसीच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये होते. आणि मग कुठेतरी जाऊन या दोन्ही समाजाच्या बाबतीमध्ये एक गोंधळ निर्माण करायचा आणि शेवटी अखेरीस या दोन्ही समाजाला एक दुसऱ्याच्या समोर उभं करायचं. आज ज्या पद्धतीने मराठा समाजाला जी आश्वासनं दिली गेली होती या आरक्षणाच्या बाबतीमध्ये, आणि ते होत असताना त्यानंतरच त्या ठिकाणी ओबीसीचं जे आरक्षण त्या ठिकाणी काही तरुणांनी त्या ठिकाणी पुढे येऊन स्वयंस्फूर्तीने केलं, तर त्या आरक्षणामध्ये देखील ज्या पद्धतीने त्या ठिकाणी सरकारने भूमिका घेतलेली आहे, या दोन्ही गोष्टी होत असताना आज मी पाहिलं तर समाजामध्ये तेढ निर्माण होण्याचं काम त्या ठिकाणी सुरू दिसतंय. लहान लहान मुलं आता मराठा आणि मी मराठा मी ओबीसी अशा प्रकारचं त्या ठिकाणी अगदी लहान लहान मुलं, म्हणजे बीडमध्ये मी पाहिलं, मला असं वाटतं की सलीमजी अगदी लहान लहान मुलांनी हे सुरू केलं की मी मराठा माझं दैवत हे, मी ओबीसी माझं दैवत हे. जर आज या लहान लहान मुलांना ज्यांना त्या ठिकाणी शिक्षणाचा धडा मिळाला पाहिजे, त्यांना शिव फुले शाहू आंबेडकरांचे विचार पुढे गेले पाहिजे त्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये, त्यांच्याकडनं एक सुसंस्कृत आणि एक सुराज्य महाराष्ट्र अशा प्रकारचं पुढे येणाऱ्या भवितव्य घडवण्यासाठी त्यांना एक त्या ठिकाणी आपण तयार केलं पाहिजे. पण अशा मुलामध्ये जर त्या ठिकाणी जाती द्वेष निर्माण होत असतील तर मला असं वाटतं कुठेतरी महाराष्ट्राची राजकारणातली संस्कृती ही बिघडत चाललेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाच्या संस्कृतीला कुठेतरी काळीमा फासणारी गोष्ट होते आणि याला जबाबदार कोण असेल तर मला असं वाटतं की या महाराष्ट्रातलं हे जे सरकार आहे महायुतीचं, त्याच्यापैकी एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री. अगदी स्पष्ट सांगायचं झालं तर राज्यातले आजचे उपमुख्यमंत्री ते भारतीय जनता पक्षाचे उपमुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी कार्यरत आहेत, जे एकेकाळी मुख्यमंत्री होते, यांचा जर आपण त्या ठिकाणी तपशील पाहिला तर मला असं वाटतं विशालजी की यांनी एकंदरीत आतापर्यंत मराठा समाजाला ज्या पद्धतीने भूलथापा देत गेला की तुम्हाला त्या ठिकाणी आम्ही आरक्षण देणार, आरक्षण हे कुणबी दाखल्याचं समुपचरण देऊ आणि त्या दाखल्याचं त्या ठिकाणी रूपांतर हे ओबीसी वर्गामध्ये होईल आणि ओबीसी वर्गात तुम्हाला आरक्षण दिलं जाईल करून. सुरुवातीच्या काळाला मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका घेतली. आरक्षण देण्याच्या भूमिकेच्या नंतर त्या ठिकाणी अभ्यासपूर्वक त्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी समितीच्या माध्यमातून त्यांना कुणबी दाखले देऊन त्या ठिकाणी ओबीसी मध्ये वर्ग प्रवर्ग करण्याचा त्या ठिकाणी घात घातला. ओबीसी मध्ये प्रवर्ग करत असताना त्या ठिकाणी ओबीसीचं आरक्षण हे ऑलरेडी कोर्टाच्या दावणीला बांधलं गेलं होतं, कारण ओबीसीची टक्केवारी, ओबीसीच्या एकंदरीत संख्या किती आहे हे निश्चित नसताना ओबीसीचं आरक्षण हे आजपर्यंत मला असं वाटतं की त्याच्यामुळे कितीतरी महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समिती, नगरपालिका, नगर परिषदा अशा अनेक स्थानिक स्वराज्य संस्था या बारगळलेल्या आहेत. मला असं वाटतं की पिंपरी चिंचवडची दोन वर्षापासून त्या ठिकाणी ही स्थानिक स्वराज्य संस्था विना निवडणुकीच्या आहेत. महाराष्ट्रातल्या अनेक निवडणूक, अनेक महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका बारा वर्षापासून म्हणजे सलग या महानगरपालिका बिना कुठल्याही लोकप्रतिनिधीच्या त्या ठिकाणी आज महाराष्ट्रामध्ये. आणि याला चालवते कोण? तर याला चालवते प्रशासन, याला चालवते शासन. म्हणजे ज्या लोकांचे प्रश्न निवड त्या ठिकाणी समजून घेण्यासाठी किंवा त्या लोकांचे लोकांचे प्रश्न त्या ठिकाणी निरसन करण्यासाठी एक लोकप्रतिनिधी लागतो. तो लोकप्रतिनिधी दिसून त्या ठिकाणी आज प्रशासन आणि शासन येतात होतं. मग त्या लोकांची भूमिका, त्या लोकांचे प्रश्न, त्या लोकांची समस्या कोण सोडवणार? मग अशा प्रकारे जर या ठिकाणी महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा जर त्या ठिकाणी आरक्षणाच्या शिवाय आरक्षणाच्या विषयावरती प्रलंबित होत असतील तर मला असं वाटतं की कुठेतरी राज्य सरकारची भूमिका ही दुटप्पीपणाची आहे. एकीकडे मराठ्यांना आरक्षण द्यायची भूमिका घ्यायची, दुसरीकडे ओबीसीचं आरक्षण धोक्यामध्ये आणायचं, मग सांगायचं की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही आणि मग समाज सांगायचं की नाही मराठा समाजाचं आरक्षण जे आहे ते आम्ही टिकणार देणार. मला हे सांगायचं आहे आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून की या सगळ्यांच्या बाबतीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीने म्हटलं होतं की त्यांच्या डीएनए मध्ये ओबीसी आहे, आज मी तुम्हाला स्पष्ट करतो की त्यांचा डीएनए हा अत्यंत खोटारडेपणाचा आहे, अत्यंत लबाड आहे, अत्यंत धूर्त आहे आणि अत्यंत फसविणार आहे. अशा प्रकारचा डीएनए आहे. मी आपल्यासमोर ते दाखवेलच, त्यांचा एक डीएनए रिपोर्ट मी आणलेला आहे. माझ्या प्रत्येक ओबीसी सेलच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये पाठवायचं हा त्यांचा डीएनए रिपोर्ट आपल्या माध्यमातून आम्ही स्पष्ट करतो. हा देवेंद्रजी फडणवीस यांचा डीएनए रिपोर्ट आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी केंद्रित करावं. हा डीएनए रिपोर्ट काढण्याचं कारण एवढं होतं की खऱ्या अर्थाने देवेंद्र फडणवीस यांना समाजाबद्दल जे ते निर्माण करतात त्यांची भूमिका काय आहे आणि त्यांच्या भूमिकेमध्ये काय दडलं हे समजून घेण्यासाठी तुम्ही ते पाहू शकता की त्यांच्या या डीएनए रिपोर्टमध्ये या ठिकाणी कॅटेगरी ज्याच्या कॅटेगरीमध्ये एक्स्ट्रीमली रूड म्हणजे अत्यंत लबाड प्रकारचा माणूस, म्हणजे यांच्या डीएनए मध्ये सापडले आम्हाला देवेंद्र फडणवीस यांच्या की अत्यंत लबाड, म्हणजे कुठली गोष्ट झाली तर अत्यंत लबाडीने करायचं. त्याचप्रमाणे दुसरी कॅटेगरी सापडली व्हेरी कनिंग, म्हणजे अत्यंत धूर्त, म्हणजे इतकं खोटं बोलायचं की ते इतकं धूर्त बोलायचं की समोरच्याला कळणार देखील नाही. म्हणजे समोरच्या समाजाला, समोरच्या लोकांना अशा प्रकारे गृहीत धरायचं आणि अशा प्रकारे त्याच्याबद्दल त्या ठिकाणी भूमिका स्पष्ट करायची की जी धूर्तपणा आहे ती त्याला ती कळणार नाही आणि हाताला देखील लागणार नाही. स्ले डिसीवर, काय फसवणार? म्हणजे एखाद्याला हा मी तुला तुझे पैसे घेतले, तुला मी उद्या परत करतो, उद्या परत करतो, उद्या परत करतो, कधीच द्यायचं नाही. अत्यंत फसवणार. म्हणजे मराठा समाजाला सांगायचं तुमचं आरक्षण झालं ना, तुमचं आरक्षण कन्फर्म आहे, देतो आम्ही, झालं झालं तुमचं आरक्षण. आणि ओबीसी सांगायचं तुमच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही कोणी, अत्यंत फसवणार. आणि शेवटी आहे लायर, खोटारडा, एक नंबरचा खोटारडा. म्हणजे अशा प्रकारच्या कॅटेगरीज या त्यांच्या डीएनए टेस्टिंग रिपोर्टमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या या आढळलेल्या आहेत. आणि हे मी म्हणत नाही, या सगळ्या ज्या तारखा दिल्या त्या तारखांचे संदर्भ आपल्याला पूर्ण देतील. या सगळ्या मीडियावर दिलेल्या त्यांच्या बाईट्स आहेत, त्यांनी केलेल्या ऑफिशियल स्टेटमेंट्स आहेत, या मी आणलेल्या नाही आहेत. त्यांनी मीडियावर अत्यंत उत्कृष्ट मोठ्या मोठ्या चॅनलवर दिलेल्या ज्या त्यांच्या स्टेटमेंट्स आहेत त्या सगळ्या स्टेटमेंट्स आहेत. त्यांनी म्हटलं होतं की मराठा समाजाला मी आरक्षण घेऊन जाईल, धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटला आरक्षण देईल, मुस्लिम समाजाला आरक्षण आम्ही देणार आहोत, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही आहोत. कुठल्याही आरक्षणाला आजपर्यंत त्या ठिकाणी त्याप्रमाणे सात्विक भूमिकेतलं त्या ठिकाणी देणार देण्यात आलं नाही. म्हणजे एकंदरीत काय खोटं बोलणं. देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रामध्ये दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सुरू केलेलं आहे.
माझा हा स्पष्ट आरोप आहे की ना त्यांना ओबीसीचं आरक्षण टिकवायचं आहे, ना त्यांना मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे, ना त्यांना धनगराला आरक्षण द्यायचं आहे, ना त्यांना मुस्लिम समाजाला आरक्षण द्यायचं आहे, ना त्यांना लिंगायत समाजाला आरक्षण द्यायचं आहे. देवेंद्र फडणवीसांना या समाजातनं आरक्षण संपवायचं आहे, हा माझा खुला आरोप त्यांच्यावरती आहे. याचं स्पष्ट कारण म्हणजे छगन भुजबळ साहेबांनी आणि हरी नरके साहेबांनी त्यांच्यावरती केलेले आरोप ते त्यांच्या जातीनिहाय जनगणनेच्या बाबतीमध्ये असलेल्या भूमिकेवर, बरोबर विशालजी? आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की जर हे आरक्षण द्यायचं असेल, कुठल्याही समाजाला जर आरक्षण टिकवायचं असेल, त्या समाजाचं आरक्षण जर त्या ठिकाणी न्यायिक भूमिकेतनं मांडायचं असेल तर जातीनिहाय जनगणना होणं हे एकमेव सत्य या महाराष्ट्रामध्ये, या राज्यामध्ये आणि देशामध्ये आहे. आणि जोपर्यंत जातीनिहाय जनगणना होत नाही, जोपर्यंत या महाराष्ट्रामध्ये, या राज्यामध्ये, या देशामध्ये किती संख्या कोणाची आहे हे समोर येत नाही, तोपर्यंत मात्र त्या प्रत्येक समाजाला, त्या प्रत्येक वर्गाला, त्या प्रत्येक घटकाला आरक्षण देणं आणि ते आरक्षण टिकवणं हे शक्य होऊ शकणार नाही. मित्रांनो, जातीनिहाय जनगणनेच्या बाबतीमध्ये माझं खुलं त्या ठिकाणी आव्हान आहे. आम्ही येणाऱ्या अनेक पुढच्या काळामध्ये, विधान भवनाच्या अधिवेशनाच्या काळामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना घेराव घालणार आहोत. विधान भवनामध्ये अधिवेशनाच्या काळामध्ये जातीनिहाय जनगणनेच्या विषयावर आम्ही उपमुख्यमंत्री अजित पवार यांना घेराव घालणार आहोत. आमचं पूर्ण महाराष्ट्रातलं सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी येतील, हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी कार्यकर्ते येतील आणि विधान भवनावरती हल्लाबोल करतील. आमचं फक्त एवढंच म्हणणं असणार आहे की आम्हाला जातीनिहाय जनगणना हवी. आमच्या मुलांना जर I S, I P S, collector, C A, engineer, doctor, उच्च शिष्यवृत्ती घेऊन त्या ठिकाणी त्यांना उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर त्यांना शिष्यवृत्ती लागेल. त्या शिष्यवृत्तीसाठी ती किती हवी, की कुठल्या प्रमाणात हवी हे जर समजायचं असेल तर त्यासाठी जातीनिहाय जनगणना हवी. जोपर्यंत ओबीसीची जातीनिहाय जनगणना होत नाही, जोपर्यंत खऱ्या अर्थाने त्यांची संख्या किती आहे हे कळत नाही, अगदी लहान लहान घटकातली जी लोक आहेत ओबीसी प्रवर्गातली, अगदी बेलदार पोतदार समाजातली देखील, तर यांची संख्या निश्चित होत नाही, तोपर्यंत त्यांच्या समाजाला, त्या घटकाच्या समाजातल्या पुढच्या पिढीला त्यांना आवश्यक असणारं शिक्षणातलं योगदान, त्यांना आवश्यक असणारं आरोग्याचं योगदान, त्यांना आवश्यक असणारी घरकुलं, इतकंच नाही तर त्यांना जो अल्पभूधारक असेल त्याला त्या ठिकाणी भूखंड मिळाला मिळाला पाहिजे. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या त्या ठिकाणी प्रावधान केलेले आहेत. त्या प्रावधानासाठी जातीनिहाय जनगणना हे मंडल आयोगामध्ये म्हटलं गेलं होतं की ती गरजेची आहे. पण एकोणीशे एकतीसच्या नंतर झालेल्या नंतर भागामध्ये आजपर्यंत शेवटची जी काही जनगणना झाली होती तो पण सर्वे होता, सेन्सस नाही. पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या साहेबांच्या काळामध्ये त्या ठिकाणी सर्व पक्षांना एकत्रित घेऊन सहमतीने त्याने साहेब त्या ठिकाणी तो सर्वे केला गेला होता आणि त्या सर्वेच्या माध्यमातून एक आकडेवारी पुढे आणली गेली होती. आणि त्या आकडेवारीच्या माध्यमातून स्पष्ट झालं होतं की इतके कोटी जनता या महाराष्ट्रामध्ये अल्पभूधारक आहे, इतक्या कोटी जनतेचं महाराष्ट्रामध्ये असलेलं ते पुढचं शिक्षण हे त्या ठिकाणी अशिक्षितपणाचं आहे. म्हणजे या सगळ्या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर त्या ठिकाणी अत्यंत महत्वाचं असं होतं की त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेची जनगणना होणं. पण त्याच्यानंतर ती जनगणनेमध्ये अनेक कितीतरी कोटी त्रुटी आहेत हे समोर आणलं गेलं आणि त्या त्रुटीच्या आधारावरती ती जनगणना पुढे देण्यात आली नाही. याच्यामुळे महाराष्ट्रातलं ओबीसीचं आरक्षण हे त्या ठिकाणी न्यायालयाच्या उंबरठ्यात जाऊन पडलं आणि ते हातचं गेलं.
ते त्या टिकवता आलं नाही आणि त्याच्या पाठीमागचा मूळ व्यक्ती कोण असेल तर ते देवेंद्र फडणवीस साहेब होते. देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना ज्या वेळेला सर्वोच्च न्यायालयाने त्यांना असलेला सेन्सस जो त्यांच्याकडे केंद्र सरकारकडे अवेलेबल होता आणि त्यांचं सरकार केंद्र सरकार सरकारमध्ये होतं, त्यांना सांगितलं गेलं होतं की आपल्याकडे असलेली आकडेवारी न्यायालयात सादर करा. पण शेवटच्या आठवड्यातली मुदत संपत असताना त्यांनी पत्रव्यवहार केला आणि सांगितलं की मला वाढीव मुदत मिळावी. सरकारने ती मुदत टाळली सुप्रीम कोर्टाने आणि त्याच्यानंतर ते सरकार आपलं ओबीसीचं आरक्षण हे न्यायालयाच्या उंबरठ्यावरती गेलं आणि स्थगित झालं. या सगळ्याला कारणीभूत देवेंद्र फडणवीस आहेत. देवेंद्र फडणवीस या सगळ्या षडयंत्राच्या पाठीमागचे एक नारद मुनी आहेत, अनाजी पंत आहेत. आणि म्हणूनच देवेंद्र फडणवीसांना येणाऱ्या अधिवेशनामध्ये अधिवेशनामध्ये सभागृहामध्ये हल्लाबोल करण्यासाठी महाराष्ट्रातनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबांच्या गटातनं पक्षातनं प्रत्येक कार्यकर्ता रस्त्यावरती उतरणार. येणारी तारीख आम्ही तुम्हाला कळवू, त्या तारखेला महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये विधानभवनावरती हजारोच्या संख्येने कार्यकर्ते एकवटतील आणि जातीय जनगणनेसाठी महाराष्ट्रात जागोजागी ठिकठिकाणी तालुका तालुका पातळीवरती, जिल्हा पातळीवरती आंदोलन केली जातील. आमचं स्पष्ट मत आहे, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. आम्हाला आमचा न्याय हवाय आणि हा न्याय देण्याची भूमिका आज एनडीएच्या माध्यमातून असलेल्या त्या ठिकाणी नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आणि या ठिकाणी असलेलं राज्यातलं विधानसभेतलं त्या ट्रिपल इंजिनचं सरकार. आमचं स्पष्ट मत आहे, राज्य देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी या पहिल्या संसद संसद सत्राच्या त्या ठिकाणी मला वाटतं अधिवेशनामध्ये दिल्लीला त्या ठिकाणी पटलावरती जातीय जनगणनेची मागणी उचलून धरावी, हा प्रस्ताव त्या ठिकाणी मंजूर करावा. राज्यातल्या सरकारने तसं होत नसेल तर महाराष्ट्राच्या धर्तीवरती ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने बिहारमध्ये झाली होती त्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये जातीय जनगणना व्हावी यासाठी राज्यातल्या या ट्रिपल इंजिन सरकारने प्रयत्नशील राहावं आणि त्या ठिकाणी आवाज उठवावा. जर हे केलं गेलं नाही आणि असा प्रस्ताव जर त्या ठिकाणी आला नाही, अतुलजी इथे या, असा प्रस्ताव जर त्या ठिकाणी झाला नाही तर त्या माध्यमातून आम्ही हा आवाज उठवू आणि एवढंच नाही तर आमचा प्रत्येक कार्यकर्ता रस्त्यावरती उतरेल, आंदोलन करेल, चक्का जाम करेल. मात्र जातीय जनगणनेसाठी त्या ठिकाणी आवाज उठवलाय. ही india आघाडीची त्या ठिकाणी india आघाडीचे आणि महाविकास आघाडीचे त्या ठिकाणी अलायन्सचा हा सगळ्यात मोठा मुद्दा असेल. मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की हा डीएनए रिपोर्ट हा अशा माणसाचा आहे ज्या माणसाच्या रक्तामध्ये फसवणेपणा, खोटारडेपणा, अत्यंत लबाडपणा, अत्यंत धूर्तपणा हा दडलेला आहे. हा डीएनए रिपोर्ट महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये माझा प्रत्येक कार्यकर्ता घेऊन जाईल. व्हिडिओच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून हा डीएनए रिपोर्ट पूर्ण महाराष्ट्राला कळवेल की या महाराष्ट्राचा खरा शत्रू, खरा वैरी कोण आहे. देवेंद्र फडणवीस हे या महाराष्ट्राचे खरे शत्रू आहेत, खरे वैरी आहेत. या समाजा समाजाला आरक्षण देण्याच्या भूमिकेवरती विरोध आणि त्या समाजाचं आरक्षण संपवण्याच्या पाठीमागे जर कोणी असेल तर ते देवेंद्र फडणवीस आहेत. हा आमचा खरा आणि त्या ठिकाणी स्पष्ट आरोप आहे आणि यासाठी सभागृहामध्ये आमचे सर्व नेते, सगळे आमदार या ठिकाणी आपली भूमिका मांडतील. धन्यवाद. आपले काही प्रश्न असतील तर आपण घेऊया.
फडणवीस मराठा बरोबर. त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना क्लीन चिट देतात.
असं आहे असं आहे स्पष्ट असं आहे की ज्या वेळेला ही भूमिका घेतली जाते त्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे जे राज्य सर्वसर्व आहेत त्यांनी ही भूमिका घ्यायची असते. पण मला असं वाटतं की कुठेतरी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे ज्या वेळेला त्या बैठकांना बसतात त्यावेळेला ह्यांच्या तोंडात बरंच देखील निघत नाही. मला असं वाटतं की त्यांची जी स्पीच असते ती स्पीच देखील त्या ठिकाणी सागर बंगल्यावर येते आणि ती स्पीच जी दिलेली असेल तेवढंच बोलायचं, त्याच्या अलीकडे पलीकडे बोलायचं नाही असं कुठेतरी त्या ठिकाणी दिसतं. मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीसांच्या अंकुशाखाली, त्यांच्या दबावाखाली, त्यांच्या प्रेशरखाली एक मुख्यमंत्री आणि एक उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी चालतोय. ही घटना फार वाईट आहे मित्रांनो, पत्रकार मित्रांनो, अत्यंत दुर्दैवी आहे की दोन समाजामध्ये ते निर्माण होत आहे आणि राज्याची ही जी शासन व्यवस्था आहे ज्याला आपण मायबाप सरकार म्हणतो ते फक्त बघ्याची भूमिका घेते. आज ज्या वेळेला लहान लहान मुलाच्या तोंडात तू मराठा, मी ओबीसी, तुझं दैवत वेगळं, माझं दैवत वेगळं निघतं आणि राज्याचे सरकार, राज्याचे मंत्री मात्र स्वतःच्या मशगूल कार्यामध्ये मशगूल आहेत. असं असताना मला असं वाटतं की ही भूमिका घेताना सर्वांनी ही भूमिका एकत्रितपणे मांडली पाहिजे. माझ्या याच्यापुढे जाऊन ठाम मत आहे की सर्वपक्षीय बैठक बोलवावी, सगळ्या पक्षांच्या नेत्यांना, सर्वे सर्व जे कोणत्या पक्षांचे आहेत त्या सगळ्यांना बोलावं, एकत्रित बैठक घ्यावी आणि हा जो काय प्रश्न आहे याचा जो तोडगा आहे तो तोडगा त्या ठिकाणी बाहेर काढावा.
तर आपण सांगतायत की देवेंद्र फडणवीस समाजामध्ये तेढ निर्माण करतात, वारंवार बोलताय आपण, परंतु सोशल मीडियावरती माननीय शरद पवार साहेबांचं चित्रीकरण त्या जरांगे पाटील असतात किंवा इतरांसगळं सहभागी दाखवतात आणि ते सोशल मीडियावरती असं आरोप करतात की शरद पवार हे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करतात.
मग अशी मी म्हटलं, राज्य कोणत्या पक्षाचं आहे, कोण चालवितो यापेक्षा ते कसं चालविले जाते हे फार महत्वाचं आहे. लक्षात घ्या की हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा प्रीत महाराष्ट्र आहे. ज्या वेळेला घनसावंगीमध्ये ज्या ठिकाणी त्या ठिकाणी अंतरावलीमध्ये ज्या वेळेला बसलेले जे काही कार्यकर्ते होते किंवा जे काही सामाजिक कार्यकर्ते होते जे त्यांच्या सामाजिक दृष्टिकोनातून चळवळीसाठी बसले होते आंदोलनाला, उपोषणाला, त्यावेळेला त्यांच्या कार्यकर्त्यांना लाठीहल्ला झाला होता आणि लाठीहल्ला झाल्यानंतर त्या ठिकाणी अनेक लहान मुलं होती, महिला होत्या, पुरुष होते, यांच्या लाठीचार्ज झाल्यानंतर त्या ठिकाणी आत्मीयतेने आत्मीयतेने त्यांची चौकशी करण्यासाठी, त्यांची विचारपूस करण्यासाठी आदरणीय शरद पवार साहेब तिथे ताबडतोब गेले होते. सांगायचा भाग असा होता की कुठल्या एका समाजासाठी नाही, या महाराष्ट्रामध्ये ओबीसीला या मंडल आयोगाच्या माध्यमातून आरक्षण देऊ करणाऱ्या व्यक्तिमत्व जर कोणी असेल तर त्यांना शरदचंद्र पवार साहेब आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि शरद पवार साहेबांमुळे ओबीसीना आरक्षण मिळालं. त्यामुळे कुठल्याही समाजामध्ये ते निर्माण करायचं आहे. मुस्लिमांना आरक्षण देण्याची भूमिका ज्यावेळेला होती त्यावेळेला मुस्लिम समाजातल्या ओबीसी घटकांना या वेळेला म्हणजे दिलीप कुमार साहेबांसोबत चर्चा जाऊन, दिलीप कुमार जे त्यावेळेस अभिनेते होते त्यांच्यासोबत चर्चा करून तो विषय मार्गी लावला आणि मुस्लिम समाजातल्या ओबीसी घटकांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्याचा मार्ग घेतला. हा असे अनेक निर्णय आहेत की जे निर्णय पवार साहेबांनी जातीपातीच्या पलीकडे जाऊन म्हणजे सर्व धर्म सर्व निरपेक्ष धर्मनिरपेक्ष या भावनेवरती आणि त्याच वेळेला सर्व जाती समान समताबंधू समान त्यांना एकत्रित घेऊन तो केला होता. पण मला असं वाटतं की त्याच वेळेला छगन भुजबळ साहेब हे देखील एक नेते होते आणि छगन भुजबळ साहेब जे आज भारतीय जनता पक्षाच्या बाजूला जाऊन बसलेले आहेत त्यांनी याच राज्यामध्ये हरिनरकेंना एकत्रित घेऊन जातीय जनगणनेसाठी आवाज उठवला होता. मला असं वाटतं की छगन भुजबळ साहेबांनी देवेंद्र फडणवीसांना, एकनाथ शिंदेना आणि अजितदादांना याच्यावर कन्व्हिन्स करावं की जातीने जनगणना आपण बिहारच्या आधार धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये आपण घेतली पाहिजे, जेणेकरून हा प्रश्न आणि याच्यातला तोडगा जो आहे तो निघून जाईल.
छगन भुजबळांनी बाहेर पडावं का असं वाटतंय का तुम्हाला सरकारने?
त्यांनी आता बाहेर पडू पडावं न पडावं हा त्यांचा प्रश्न आहे, पण मला असं वाटतं की छगन भुजबळ साहेबांची कोंडी होते, छगन भुजबळ साहेबांचा जीव गुदमरतोय, त्यांचा श्वास त्या ठिकाणी गुदमरतोय. कारण छगन भुजबळ साहेबांनी ज्या वेळेला फुले शाहू आंबेडकरांचे विचार घेऊन महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी मंडल आयोगाच्या माध्यमातून पवार साहेबांना ओबीसीचं आरक्षण द्या अशा प्रकारच्या भूमिकेमध्ये बाहेर पडले होते, त्याच वेळेला आज त्या छगन भुजबळ साहेबांना जर त्यांना ओबीसीचं आरक्षण टिकवण्यासाठी भूमिका घेता येत नाहीये, तर दर एखाद्या समाजाला आरक्षण देण्याच्या भूमिकेतनं पुढे येता येत नाहीये. याचा अर्थ स्पष्ट आलेला आहे की कुठेतरी त्यांची घुटमळ होते आणि ही घुटमळ स्पष्ट दिसत असताना मला असं वाटतं की छगन भुजबळ साहेब लवकरच या सरकारमधून बाहेर पडतील, हे तरी माझं तरी असं वैयक्तिक आता निदर्शन दिसतं त्यामध्ये.
हाके आणि जरांगेंचं आंदोलन चालू राज्यात, नेमकी कोणाची भूमिका?
असं आहे, हाके आणि जरांगे या दोन व्यक्तींचं आरक्षण वेगवेगळ्या विष- वेगवेगळ्या मार्गाने चालू आहे. जरांगेने आपलं आरक्षण त्या भूमिका घेतली त्यावेळेला त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं, मराठा समाजामधल्या त्या ठिकाणी असलेले जे मागासलेपणा आहे तो मागासलेपणा सिद्ध व्हावा, त्यासाठी कुणबी ज्या नोंदी त्या ठिकाणी त्यांना आढळ ज्या आढळल्या त्यांना त्या ठिकाणी आरक्षण मिळावं अशा भूमिकेत त्यांनी मराठा समाजा बांधवांना आरक्षणासाठी एक मार्ग दाखवला. तर त्याच वेळेला हाके असतील किंवा इतर समाज बांधव असतील, त्या ठिकाणी मंगेश पण बसले होते ना, मंगेश बसले होते, तर त्या ठिकाणी त्यांनी ओबीसींचं आरक्षण जे आहे ते धक्का लागता कामा नये, ते टिकलं पाहिजे आणि ते टिकण्यासाठी न्याय न्यायालयीन भूमिका म्हणजे टिकवण्याचा जो मार्ग आहे तो त्या ठिकाणी न्यायिक भूमिकेतला असला पाहिजे अशा विचारधारेनं आरक्षण केलं, आंदोलन केलं. मी तुम्हाला सांगू इच्छितो की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेबांच्या माध्यमातून ओबीसी सेलने देखील महाराष्ट्रभर आंदोलनं केली, आजही करताय आणि उद्या जातीने जनगणनेसाठी मोठी आंदोलनं करणार आहे हल्ला, कारण जातीने जनगणना नसेल तर कुठल्या समाजाचं आरक्षण टिकणार नाहीये. ओबीसी मधल्या जाती किती आहे, जाती घटक किती आहे, यांची आकडेवारी किती आहे ही स्पष्ट झाली नाही तर यांच्या आरक्षणाचा निकाल सर्वोच्च न्यायालयामध्ये रखडलेला आहे तोही लागणार नाहीये. त्यामुळे सांगायची गोष्ट स्पष्ट आहे की ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे की मायबाप सरकार पण ज्याच्याकडे आपण बघतो त्यांनी निर्णय घेतला पाहिजे आणि निर्णय हा कोणाला दुखावता कामा नये, हा कोणाच्या पक्षपातामध्ये असता कामा नये, तो सगळ्यांना घेऊन चालणार असला पाहिजे. पण ती भूमिका मला देवेंद्र फडणवीस साहेबांची दिसत नाहीये, कारण एकीकडे ते सकाळी जाऊन तिकडे चंद्रपूरला म्हणतात ओबीसीच्या आंदोलनाच्या वेळेला की आम्ही तुमच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही आणि तिथेच मुख्यमंत्र्यांना पाठवतात आणि जरांगेला सांगतात की तुम्हाला आम्ही आरक्षण देणार करून. हे कशा प्रकारचं त्या ठिकाणी चित्र आहे, हे महाराष्ट्रात शोभणार नाहीये. त्यामुळे सरकारच्या आरक्षणाच्या भूमिकेबाबत माझ्या मनात संभ्रम आहे. ओबीसीच्या वतीने त्या ठिकाणी आम्ही या सरकारचा निषेध करतो, या महायुती सरकारचा निषेध करतो आणि एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री म्हटल्याप्रमाणे आम्ही तिन्ही लोकांना निषेध करतो की तुम्ही तिन्ही लोकांनी स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा वारसा मी जपणार असं म्हटलं आणि तुम्ही सरकारमध्ये त्यांनी तुमचा पाठिंबा दिलेला आहात, मग तुम्हाला स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा वारसा कळला पाहिजे, तुम्ही एकत्रित भूमिका घेतली पाहिजे, हे जरी आमचं म्हणणं आहे.
तर दोन हजार दहा मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तेवर असताना देखील शरद पवार साहेब म्हणाले होते की मराठा समाजाला आरक्षण कायद्याने मिळणे शक्य नाही. काय?
हा झालं. सिंपल गोष्ट आहे की जर कायद्यामध्ये आरक्षण टिकवायचं तर त्यासाठी केंद्र सरकार लागतं, केंद्र सरकार लागतं, केंद्रात ठराव करावा लागतो. ज्या पद्धतीने या गोष्टी पुढे आल्या दोन हजार दहाच्या नंतरच्या पक्षामध्ये होतं की त्यावेळेला या केंद्रामध्ये ठराव होणं गरजेचं होतं. अकराची जनगणना, दहाला प्रस्ताव आला होता केंद्रातल्या त्या पटलावरती आणि अकराला ती जनगणना झाली होती. ती झाल्यानंतरची जनगणना ती जाहीर करायची होती, पण त्याच वेळेला आलेल्या मोदी सरकारने मात्र ही जनगणना जाहीर न करता ऐन वेळेला अचूक डाव साधला आणि त्यांनी हेरलं की महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाला कुठेतरी फूट घालायची, पाठीमागे त्याच फुंकर घालायची आणि पाठीमागे ओबीसीला त्या ठिकाणी भडकवायचं आणि असं करून समाजात ते निर्माण करायचा आणि येणाऱ्या निवडणुकावरती या मराठा आणि ओबीसी समाजाच्या तव्यावरती आपली पोळी भाजायची. सांगायची गोष्ट स्पष्ट होती. जर या गोष्टीमध्ये आरक्षणाची भूमिका घ्यायची असेल तर एक तर तुम्हाला पन्नास टक्क्याच्या वरती टक्केवारी वाढवावी लागेल किंवा तुम्हाला केंद्रामध्ये तो ठराव सर्वमताने एकमताने सभागृहामध्ये मंजूर करून खालच्या पटलावरती आणावा लागेल आणि मग ती पुढे भूमिका घ्यावी लागेल. सांगायची भूमिका स्पष्ट आहे. जर हे केंद्राला जमत नसेल तर मग हे ट्रिपल इंजिन सरकार या महाराष्ट्रामध्ये दाखवून देतो की आम्ही शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावरती आहोत, तर त्यांनी महाराष्ट्रामध्ये किमान बिहारच्या धर्तीवरती जातीय जनगणना करावी आणि महाराष्ट्र सरकारमध्ये या सर्व समाजाला आरक्षण देण्यासाठी टक्केवारी वाढवून राज्याच्या वतीने निर्णय घ्यावा. पण ही भूमिका सरकारने घेतली पाहिजे, त्यासाठी सरकार सकारात्मक लागतं.
माझा अर्धा प्रश्न तुम्हाला दुसरी जरांगे आणि हाके स्वतःच्या त्यांच्या समाजाच्या भूमिकेवर ठाम आहेत.
जी सर, जी.
हे त्यांना योग्य वाटतं. तुमचं मत असं आहे की जातीने जनगणना व्हायला पाहिजे तरच हा प्रश्न सुटतो. मग हे जे दोन आंदोलन आहे ते अयोग्य रीतीने चालतात का?
मी तुम्हाला ते योग्य रीतीने चालतायत, अयोग्य रीतीने चालतायत याच्याबद्दल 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 म्हणण्यापेक्षा जातीने जनगणनेकडे आपण वळलं पाहिजे.
याच्याबद्दल तुमची भूमिका काय?
आपण प्रमुख मुद्दा जो आहे, जो मूळ मुद्दा आहे जातीने जनगणनेचा, तो कुठेतरी विसरतो आहे. प्रत्येक समाज तो माझ्या समाजाचं आरक्षण देतोय म्हणून तो त्याचा वैरी बनलेला आहे आणि हा मला आरक्षण देत नाहीये, घेऊ देत नाहीये म्हणून हा याचा वैरी बनलेला आहे. यापेक्षा तुम्हा आणि आम्हा सर्वांना आरक्षणाचा जो बेस आहे, आधार आहे, मूळ आधार जातीने जनगणना याच्यावरती फोकस केला पाहिजे. महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने, नागरिकांनी, समाज बांधवांनी, पत्रकार मित्रांनी आणि राजकारण्यांनी देखील जातीय जनगणनेवरती बोललं गेलं पाहिजे. india अलायन्सचा मुद्दा होता की अगर हम सरकार में आते हैं तो जातीय जनगणना हमारा पहिला मुद्दा रहेगा. राहुल गांधी सरकार शरद पवार साहेबांनी देखील म्हटलं होतं. पण त्याचप्रमाणे जातीय जनगणनेचा आधार असावा, सर्व समाजाने ह्याच्यावरती लक्ष केंद्रित करावं आणि याच्या मूळ आधारावरती जर आपण त्या ठिकाणी उभं राहिलो तर कुठेतरी आपल्याला टिकणारं आणि पुढे त्या ठिकाणी आपल्या पुढच्या पिढ्यांना लाभार्थी ठरणारं आरक्षण त्या ठिकाणी आपल्याला मिळेल, अशा ठिकाणची भूमिका विचारामध्ये घेतली पाहिजे.
रोहिणी आयोगाच्या संदर्भात
असं
भुजबळ साहेबांना उमेदवारी दिली नाही म्हणून नाराज आहेत का? ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देतात म्हणून भुजबळ साहेबांचे समर्थक नाराज.
साहेब, ते तुम्हाला भुजबळ साहेबांना विचारलं लागेल ना, मी कसं काय सांगणार. मी शरद पवार साहेबांच्या पक्षामध्ये आहे, ते माझ्या पक्षात अजून आले नाहीयेत आणि आमच्या पक्षात काय ते येतील आणि घेतील असं काय मला दिसत नाही. त्यामुळे त्यांच्याबद्दलची भूमिका मी कसं, त्यांच्याबद्दल तुम्हाला त्यांना प्रश्न विचारावा लागेल ना.
साहेब, आता प्रेसमध्ये तुम्ही डीएनए आम्हाला दाखवला, नेमकं कुठून आलाय, कुठली लॅब, काय
पब्लिक रेफरन्ससाठी आहे सर तो. मी तुम्हाला याची प्रत देतो, पब्लिक रेफरन्ससाठी आहे, डीएनए टेस्ट रिपोर्ट आहे तो सर, तुम्हाला त्याची मी प्रत देतो तुम्हाला करून.
असा म्हणजे काय कुठून आला त्याचं?
तो लोकांचे आम्ही पब्लिकमध्ये टेस्ट केली की देवेंद्र फडणवीस पब्लिकमध्ये टेस्ट केली त्या डीएनएच्या बाबतीमध्ये, पब्लिकचा सर्वे घेतला, त्यात आम्हाला हा लक्षात आलं की ह्यांच्या डीएनए मध्ये हे चार स्वाभाविक गुण दिसतात करून, आणि या चार स्वाभाविक गुणाचं जे दर्शन आहे ते दर्शन गेल्या काही वर्षाच्या काळामध्ये जे महायुती सरकार आहे त्याच्यावर दिसलं की मी अजित पवारांना कधीच घेणार नव्हतो, पण त्यांनी अजित पवारांना घेतलं. आम्ही भ्रष्ट भ्रष्ट मंत्र्यांना, भ्रष्ट नेत्यांना कधीच घेणार नाही, त्यांनी घेतलं. आम्ही आरक्षणाच्या वरती जे काय बोलले त्याच्यावरती ते पुन्हा परत फिरले, उलटे फिरले. या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्यावरती लक्षात आलं की त्यांच्या डीएनए मध्ये कुठेतरी खोट आहे. मग डीएनए टेस्ट केला, कळलं की हे सगळं आहे अत्यंत लबाड, अत्यंत धूर्त, फसवणारा आणि खोटारडेपणा.
तर रोहिणी आयोगाला रोहिणी आयोगाला सर विभाजन केलेलं आहे, त्या संदर्भात आपली काय भूमिका आहे?
सॉरी सॉरी
रोहिणी आयोगाला
नाही, रोहिणी आयोगाचं बघा असं आहे की सगळ्यात अगोदर तर त्या सर्वेचा जो रिपोर्ट आला होता त्या त्रुटी आहे. एक कोटी सत्तेचाळीस एक्केचाळीस लाख अशा प्रकारची त्या ठिकाणी संख्या सरकारकडे त्या ठिकाणी निर्देशित केली गेली होती. मग जर त्या जर त्रुटी आहे तर मला असं वाटतं की रोहिणी आयोगाला तो त्रुटीचा जो सर्वे आहे जर तुम्ही जातीने जनगणनेसाठी सेन्सससाठी वापरू शकत नाही. आमच्या ज्या इतर गोष्टी आहेत, शिष्यवृत्ती असेल, घरकुल असेल, यासाठी तो वापरता येत नाही, त्या त्रुटी आहेत. मग रोहिणी आयोगाला कसं तुम्ही वापरता येत नाही? हे प्रश्नचिन्ह आहेत ना, याच्यावरती न्यायालयाने देखील म्हटलेलं आहे ना. मग सांगायची गोष्ट एवढीच आहे की जर याच्यामध्ये त्रुटी आहे तर तो सर्वे हा कोणालाच वापरता येणार नाही आणि कोणाला तो वापरला देता कामा नये. त्यासाठी सरकारने पुन्हा एकदा जातीने जनगणना ती देखील सरकारी कार्यालयातल्या प्रशासकीय जे काही कर्मचारी आहेत त्यांच्या माध्यमातून करावी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्वतः ओबीसी आणि ओबीसी समाजाला त्यांच्या आरक्षणासाठी.
म्हणून तर आम्ही म्हणतो ना की नरेंद्र मोदी साहेब ओबीसी आहेत, देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान त्यांनी शपथ घेतलेली आहे, मनापासून शुभेच्छा देतो त्यांना, अभिनंदन देखील करतो, एक ओबीसी पंतप्रधान स्वतः म्हणतो. मग असं असताना खऱ्या अर्थाने महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा जो ताणतणाव निर्माण झालेला आहे आरक्षणावरनं, त्या ठिकाणी जातीय जनगणना हा सगळ्यात मोठा पेटलेला मुद्दा आहे. मग अशा परिस्थितीमध्ये त्यांनी जातीय जनगणनेसाठी येणाऱ्या या पहिल्या अधिवेशनामध्ये, म्हणजे आता उद्याचं जे अधिवेशन आहे, पावसाळी सत्र चालू आहे, त्या अधिवेशनामध्ये नरेंद्र मोदींनी सर्वांच्या सहमताने हा प्रस्ताव ठेवावा आणि सर्वांना एकत्रित घेऊन, सर्व खासदारांना एकत्रित घेऊन त्या ठिकाणी त्यांनी मंजूर करावा. तुम्हाला याच्या पुढे जाऊन मी सांगतो की एक दोन ते चार दिवसामध्ये आमचे काही सदस्य आमच्या शिष्टमंडळाचे दिल्लीमध्ये जाऊन आमचे जे नवनिर्वाचित आठ खासदार आहेत त्यांच्याकडे देखील हे निवेदन देणार आहोत की आमच्या वतीने, पक्षाच्या वतीने असेल आहे आणि महाराष्ट्राच्या नागरिकांच्या वतीने देखील जातीने जनगणनेचा मुद्दा अधिवेशनामध्ये मांडण्यात यावा.